वंदे मातरम.
चुप, बिल्कुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने?
तर काय म्हणता मित्रांनो, ब्लॉगची स्टार्टिंग बघून तुम्हाला तर वाटलंच असेल तर या ब्लॉगमध्ये नवीन काय आहे. तर चला, ब्लॉग सुरुवातीपासून चालू करू.
तर रात्रीचे वाजले 1 वाजला. आता तुम्हाला वाटलं असेल की इतक्या रात्री हा कुठे चालले दोघं जण. तर आम्ही चाललो गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
मित्रांनो, तुम्हाला प्रश्न आला असेल, इतक्या रात्री रांजणगाव महागणपतीच्या दर्शनाला का बरं चालला? कारण वर्षामधले फक्त हे तीनच दिवस आहेत ज्या दिवसामध्ये आपण आपल्या गणपती बाप्पाला स्वतःच्या हाताने स्पर्श करून दर्शन करू शकतो. मंदिरमध्ये गेल्यास मला माझे कंपनीतले मित्र मिळाले. आम्ही सगळे मित्र सेकंड शिफ्ट करूनच दर्शनाला आलो होतो. मंदिरमध्ये खूप प्रचंड प्रमाणात आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला लाईनमध्ये उभं राहून आपल्या देवबाप्पाच्या दर्शनाची वाट बघत होते. आम्ही सगळे भक्त बाप्पाच्या दर्शनाला इतके उत्साहित होतो, 12चे 3 केव्हा वाजले कळालंच नाही. बाप्पांचं नामस्मरण करून झाली दर्शनाला सुरुवात.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती.
बाप्पांच्या दर्शनाला खूप दूर दूरून भावी भक्त उपस्थित होते. शेवटी ती वेळ आलीच, त्याच्यासाठी सगळे खूप आतुरतेने वाट बघत होते. मित्रांनो, आता आम्ही करतो दर्शन आणि तुम्ही मंदिराची सुंदर अशी सिनेमॅटिक व्ह्यूचा आनंद घ्या. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये जय मोरया लिहायला विसरू नका. Thank you, bye bye.